आईच्या तेराव्याला जेव्हा राहुल त्याच्या गावी आला तेव्हा त्याला गावात कोणीच माणूस दिसला नाही. तो त्याच्या घराजवळ पोहोचताच त्याला घरासमोर खूप गर्दी जमा झालेली दिसली. सगळे लोक त्याच्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होते. त्याच्या शेजारी राहणाऱ्या पवार काकांनी त्याला एक पत्र दिले. त्या पत्रात त्याच्या बाबांनी त्यांची शेवटची इच्छा लिहिली होती. ती इच्छा वाचून राहुलला धक्काच बसला. काय होती त्यांची शेवटची इच्छा? हॅलो राहुल, कसा आहेस? मी तुला किती दिवस झाले फोन करतोय, पण तू फोनच उचलत नाहीस. राहुल, तुला तर तुझ्या आईची तब्येत कशी आहे माहीतच आहे. आता तर ते अजूनच खराब व्हायला लागले आहे. अंथरुणावर पडल्या पडल्या तुझी खूप आठवण काढत असते. काही दिवसांची सुट्टी घेऊन तिला भेटायला ये. सूनबाई आणि मुलांना पण बरोबर घेऊन ये. तुझी आई आता खूप थकली आहे. तुला भेटून तिला जरा बरं वाटेल. तात्या अजून पुढे त्याला सांगत होते. तोपर्यंत राहुलने त्याची रडगाणी गायला सुरुवात केली. तो म्हणाला, बाबा, या आठवड्यात तर मला सुट्टी भेटणं खूप अवघड आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे की इथे मी नवीन घर बांधायला काढलं आहे. मला तिथे पण लक्ष द्यायला लागतं. मला इथं राहणं खूप गरजेचं आहे. मला तिकडे येणे जरा अवघडच वाटत आहे. तुम्ही आईची काळजी घ्यायला एखादी कामवाली ठेवा. मुलाचे स्पष्ट बोलणं ऐकून तात्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांच्या चेहऱ्यावर काळजी दिसायला लागली. ते उदास झाले. त्यांनी फोन खाली ठेवला आणि विचार करायला लागले की कामवाली तर मी ठेवू शकतो, माझ्याजवळ पैशांची काहीच कमी नाही. पण या आजकालच्या मुलांना कोण सांगणार की त्यांच्या म्हाताऱ्या आईबापाला कुठल्या परक्याच्या काळजीची नाही तर आपल्या लोकांची गरज आहे. दिवसेंदिवस मीराताईंची तब्येत अजूनच बिघडायला लागली होती आणि तात्यांच्या मनात कुठेतरी एक वेगळीच भीती वाटायला लागली होती. आजारी बायकोची काळजी घ्यायला दिवसरात्र तिच्या बेडच्या बाजूला बसलेले असायचे. कधी कधी मीराताई त्यांना म्हणायच्या, काय हो, तुम्ही राहुलला फोन करून माझ्या आजारपणाबद्दल सांगितलं का नाही? असं कुठलं काम आहे जे आईपेक्षा महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी? अहो ऐका, जर त्याला सुट्टी मिळत नसेल तर आपण त्याच्या घरी जाऊयात. काही दिवसांपासून खूप इच्छा झाली आहे त्याला आणि नातवंडांना भेटायची. मग तात्या चेहऱ्यावर खोटं हसू आणत बायकोची सांत्वना करत म्हणायची, अगं तुझ्या लाडक्या लेकाने तुला भेटण्यासाठी आठवडाभराची सुट्टी घेण्यासाठी अर्ज दिला आहे, त्यामुळे इकडे यायला वेळ लागत आहे. आता तर मीराताईंना पण कळून चुकलं होतं की हे सगळं त्यांचा नवरा त्यांचं मन ठेवण्यासाठी बोलत होता, नाहीतर शहर गावापासून काही लांब नव्हतं. यावेळी त्या वृद्ध जोडप्याजवळ आपलं असं कोणीच नव्हतं ज्याच्याशी ते त्यांचं दुःख वाटून घेऊ शकतील.
तात्या आणि मीराताई दोघे एकमेकांचा आधार होते. तात्या त्यांच्या बायकोला म्हणायचे की बहुतेक आपलं नशीबच खराब आहे, म्हणून तर आपण आपल्या मुलासोबत नातवंडांसोबत राहू शकत नाही. हे सुख देवानं आपल्या नशिबात लिहिलंच नाही. नातवंडांना मांडीवर घेऊन चारायचे, त्यांच्यासोबत खेळायचे, आपले स्वप्न ते स्वप्नच राहिले. यावर नवऱ्याच्या मनाला आधार देत मीराताई म्हणाल्या, तुम्ही तर ना तुमचं डोकं नको त्या गोष्टीत लावत असता. मुलाला पण त्याचं स्वतःचं असं आयुष्य आहे, तो स्वतःच्या पायावर उभा आहे, सुखात आनंदात आहे. अजून काय आपल्याला पाहिजे? तो खुश तर आपण खुश. आपल्याला त्याच्या आनंदातच आपला आनंद शोधायला हवा. तात्या म्हणाले, तरी पण मालकीनबाई, मुलाचे काहीच कर्तव्य बनत नाही का? मीराताई म्हणाल्या, ज्याच्या नशिबात जेवढं लिहिलं आहे तेवढंच त्याला मिळतं. बहुतेक आपल्या नशिबात मुलाच्या सोबत राहण्याचं सुख एवढंच लिहिलं असेल. आपण उगाचच त्याच्या येण्याची वाट बघत असतो. त्याच्या दुनियेत आता बायका पोरं, त्याचे शिकलेले मित्रपरिवार आहे. त्याच्या जगात आता आपल्याला जागा नाही. असंच दोघं एकमेकांना आधार देत असायचे, एकमेकांचं दुःख वाटून घेत असायचे. घरातल्या कामासाठी तात्यांनी एक कामवाली ठेवली होती. कामवाली ठेवल्यामुळे त्यांना असं वाटायचं की चला, कमीत कमी या अवस्थेत कोणीतरी त्यांच्याबरोबर आहे जो त्यांना त्यांच्या कठीण काळात सांभाळून घेईल. काही दिवस असेच निघून गेले. मीराताईंचा आजार कमी होण्याऐवजी वाढतच होता. आता तर औषधांचा पण काही उपयोग होत नव्हता. पण त्यांचा मुलगा एकदाही त्यांना भेटायला, विचारायला आला नाही. बायकोची अवस्था बघून मनात नसताना पण फक्त बायकोच्या आनंदासाठी तात्यांनी मुलाला परत फोन केला. भरल्या आवाजात मुलाला म्हणाले, राहुल, तुझ्या आईची तब्येत जास्तच बिघडत चालली आहे. इथल्या डॉक्टरांनी पण हातवर केले आहेत. ते म्हणतात की तुझ्या आईला शहरातल्या कुठल्या तरी मोठ्या दवाखान्यात दाखवायला पाहिजे. तिची अवस्था आता मला बघवत नाही. तू लवकरात लवकर ये आणि तुझ्या आईला मोठ्या दवाखान्यात घेऊन जा. तुझ्या आईला चांगल्या उपचारांची गरज आहे. यावर त्यांचा मुलगा राहुल म्हणाला, बाबा, मी काही कामानिमित्त बाहेरगावी आलो आहे. तुम्ही आईला ॲम्ब्युलन्समध्ये दवाखान्यात घेऊन जा. मुलाने बोलल्यानंतर तात्या शेजाऱ्यांच्या मदतीने त्यांच्या बायकोला मोठ्या दवाखान्यात घेऊन आले आणि तिथे तिच्यावर उपचार सुरू केले. पण निघून जात असलेल्या प्रत्येक क्षणासोबत मीराताई वाचण्याची आशा संपत चालली होती. कमीत कमी तात्यांना ही आशा होती की मुलाला, सुनेला आणि नातवंडांना भेटण्याची तिची शेवटची इच्छा तरी पूर्ण होईल.
पण हा विचार फक्त त्यांचा भ्रम बनून राहिला. ते प्रत्येक दिवस उजाडला की दारावर नजर लावून मुलाची वाट बघत बसलेले असायचे. पण रात्र झाली की त्यांची आशा मावळत असायची. येणारा प्रत्येक दिवस त्यांना त्यांच्या मुलाचा नालायकपणा दाखवत असायचा. मग एक दिवस असा पण आला की डॉक्टरांनी त्यांची वाचण्याची आशा पण नाकारली. डॉक्टर तर तात्यांना हे पण म्हणाले की दवाखान्यात ठेवण्यापेक्षा त्यांना त्यांच्या आपल्या माणसांची गरज आहे, त्यांना तिकडे घेऊन जा. हे ऐकून तात्या आतून पूर्णपणे तुटून गेले. बायकोचा हात हातात घेऊन तात्या तिच्या बाजूला उदास होऊन बसले होते. तेवढ्यात मीराताई म्हणाल्या, अहो ऐका ना, मला माहीत आहे की मी काही दिवसांचीच पाहुणे आहे. तुम्ही फक्त माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. माझी आणि माझ्या मुलाची भेट घडवून आणा. बायकोची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी तात्यांनी थरथरत्या हातांनी मुलाला फोन केला. पण राहुलने आज पण फोन उचलला नाही. स्वतःला कसे तरी सावरत त्यांनी बायकोला मुलाच्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. ते त्यांच्या आजारी बायकोला ॲम्ब्युलन्समध्ये एका डॉक्टरांच्या देखरेखमध्ये घेऊन निघाले. पण जाताना राहून राहून त्यांच्या मनात विचार यायला लागला की आम्ही दोघं प्रत्येक सुख दुःखात एकमेकांचे आधार बनलो आहे. आता जर मालकीनबाईला काही झालं तर या जगात राहणं माझ्यासाठी कुठल्या शिक्षेपेक्षा कमी नसणार आहे. असा विचार करत त्यांनी त्यांच्या बायकोकडे बघितलं तर तिच्या शरीरात अजिबात हालचाल होत नव्हती. तिथल्या डॉक्टरांनी चेक केले आणि त्यांना मृत घोषित केले. मुलाला नातवंडांना भेटण्याची शेवटची इच्छा मनात घेऊन मीराताईंनी कायमचे डोळे बंद केले. बायकोच्या निधनाने तात्या पूर्णपणे खचून गेले होते. डोळ्यातले पाणी थांबायचे नावच घेत नव्हते. ते ॲम्ब्युलन्सने मुलाच्या फ्लॅटच्या बाहेर जाऊन पोहोचले होते. पण जर बायकोच मुलाला भेटायला राहिली नाही तर मुलाच्या घरी जाण्याचा काहीच अर्थ नव्हता. त्यांनी तशीच गाडी गावाच्या दिशेने वळवली. काळजावर दगड ठेवून ही बातमी त्यांनी मुलाला सांगितली. दिवस निघून गेला तरी मुलगा घरी आईला शेवटचे बघायला आला नाही. मग नाईलाजाने मुलाच्या अनुपस्थितीत आईचा अंतिम संस्कार करण्यात आला. घराच्या अंगणात बसून तात्या हा विचार करून दुःखी होत होते की बायकोशिवाय ते एवढं मोठं जीवन कसे जगणार. मीरा होती तर कमीत कमी जगण्याला काही अर्थ तरी होता. त्यांच्या मनात एकच प्रश्न सारखा येत होता, जर म्हातारपण याच दुःखाचं नाव आहे तर ते येतच कशाला? का मुलं या वयातच आईबापाला सोडून लांब निघून जातात आणि त्यांना एकटे जगायला भाग पाडतात?
आज मीराताईंना जाऊन आठवडा झाला होता, तरी त्यांच्या मुलाला बापाला भेटणं गरजेचं वाटलं नाही. ते विचार करत होते की याच मुलाला त्रासात बघून मीरा तळमळून उठत असायची, पण आपल्या आईबापाचं दुःख बघून याच मुलाला तीळ मात्र पण फरक पडला नव्हता. मोठे होऊन हीच मुलं एवढी मतलबी आणि स्वार्थी कशी काय होऊ शकतात? तात्यांचे डोळे रडून रडून सुजले होते. त्यांच्या बायकोचा असं अचानक जाण्याने त्यांच्या डोळ्यातलं पाणी संपत चाललं होतं. आता तर त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं की जणू आता डोळ्यातून रक्त वाहत आहे की काय. मीराताईंनी त्यांच्या मुलाला जरा पण दुःखाची जाणीव होऊन दिली नव्हती, पण तोच मुलगा आज आईच्या अंतिम दर्शनासाठी पण आला नव्हता. त्या मुलाच्या आजारपणात स्वतःच्या हाताचा पाळणा करून त्याची काळजी घेत होती. त्याला जे जे काही हवं आहे ते आणून देत असायची. तिने मुलाच्या प्रेमात त्याला काहीच कमी पडून दिलं नाही आणि तोच मुलगा आज तिच्या आजारपणात नाही तर तिच्या अंतिम दर्शनासाठी पण आला नाही. तात्या विचार करायला लागले. दोन वर्षापूर्वी राहुल घरी आला होता तेव्हा त्या दोघांनी त्याच्यासोबत त्याच्या घरी येण्यासाठी विचारलं होतं. त्याच्या मॉडर्न सुनेनी तर हे एकदाच तोंड वाकडं केलं होतं. मग माहीत नाही त्या दोघांचं एकमेकांसोबत काय बोलणं झालं. दुसऱ्या दिवशी जाण्याच्या वेळेस राहुल टाळत म्हणाला, बाबा तुम्ही इथून आलात तर सगळे पीक खराब होईल. इथे राहून शेती कोणीतरी बघायलाच हवी ना, त्यामुळे तुम्ही दोघं इथेच राहा. मुलाच्या होला हो देत सुनबाई म्हणाली, बाबा हे बरोबर बोलत आहेत. या वयात शहरातलं वातावरण तुमच्या दोघांच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. गावातली स्वच्छ आणि ताजी हवा तुमच्यासाठी चांगली आहे. तात्यांनी त्याचवेळी मुलाच्या आणि सुनेच्या मनातलं ओळखलं होतं. त्यांना मनातून हे जाणवायला लागलं होतं की मुलाकडून काही अपेक्षा करणं चुकीचं आहे. पण त्यावेळी त्यांच्यासोबत आधारासाठी त्यांची बायको होती. पण आता तो आधार पण देवाने त्यांच्यापासून हिरावून घेतला होता. भूतकाळात हरवलेल्या तात्यांना सगळीकडे अंधार दिसायला लागला होता. विचार करायला लागले की आठवड्याभरापूर्वी आई गेल्याची बातमी सांगून सुद्धा मुलगा आणि सून अजून गावी आले नव्हते. बायकोच्या जाण्याचं दुःख आणि मुलाने केलेले अपेक्षाभंग याचा विचार करत तात्या गच्चीत फिरत होते. खाली वाकून बघितलं की बायकोच्या अस्तित्वाची जाणीव होत होती. मुलाचे लहानपण आठवत होते. जुन्या विचारात मग्न तात्या एकदम थांबले, कारण गावातून मधोमध जाणार रस्त्यावर कुणाच्या तरी गाडीचा जोरात ब्रेक लागल्याचा आवाज आला. मुलगा आला असेल ही आशा घेऊन त्यांनी गाडीकडे बघितलं तर शेजाऱ्यांचा मुलगा गाडीतून खाली उतरला, जो दुसऱ्या शहरात नोकरी करत होता.
त्याला बघून तात्या विचार करायला लागले की प्रत्येकाची मुलं नोकरी करून आई वडिलांसाठी वेळ काढून त्यांना भेटायला गावाकडे येतात आणि एक तेच कमनशिबी आहेत जे त्यांच्या मुलाने अशा कठीण परिस्थितीत पण त्यांना एकटे सोडले होते. ते गच्चीतून खाली उतरून घरात आले तर शेजाऱ्यांचा मुलगा मीराताईंच्या निधनाची बातमी ऐकून सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरी आला होता. त्याला बघून तात्यांना त्यांनी मुलावर केलेल्या संस्काराची किळस वाटायला लागली होती. जेव्हा आईच्या तेराव्याला राहुल त्याच्या बायकोसोबत मुलांसोबत घरी आला तर गावात सगळीकडे आश्चर्यचकित करणारी शांतता पसरली होती. प्रत्येक वेळी गावात आला की पारावर लोकांच्या बोलण्याचा आवाज ऐकू येत असायचा, पण आज सगळं सुनसान पडलं होतं. कुठेच मुलं खेळताना दिसत नव्हती. लोकांच्या बोलण्याचा आवाज पण येत नव्हता. गावातली एक दोन जण भेटली, पण ते लोक त्याच्याकडे तो अपराधी असल्यासारखेच बघत होते, ज्याने खूप मोठा गुन्हा केला आहे. ते लोक घरी पोहोचले आणि बघितलं तर घराच्या अंगणात खूप गर्दी जमा झाली होती. राहुल पुढे सरकला तर सगळ्या लोकांच्या नजरा त्याच्याकडे अपराधी असल्यासारखेच बघायला लागल्या. आत जाऊन बघितलं तर त्याच्या वडिलांना खाली जमिनीवर झोपवलं जात होतं आणि त्यांच्या तोंडावर पांढरी चादर चढवली जात होती. तो काही बोलणार त्या अगोदरच त्याच्या बाबांच्या मित्रांनी एक चिठ्ठी त्याच्या हातात आणून दिली आणि म्हणाले, ही चिठ्ठी तुझ्या बाबांनी तुझ्यासाठी लिहून ठेवली आहे. चिठ्ठी देताना त्यांच्या डोळ्यातले भाव त्याच्या काळजाला आतपर्यंत टोचत होते. त्याच्या वडिलांनी त्या चिठ्ठीत त्याच्यासाठी काय लिहिलं आहे ते बघण्यासाठी त्यांनी चिठ्ठी उघडली तर सगळ्यात वर लिहिलं होतं, माझा लाडका मुलगा राहुल, कायम सुखात आणि आनंदात राहा. मला माहीत नाही की तुला भेटायला मी जिवंत असेन का नाही, आणि तसंही जीव तर त्या दिवशीच माझा निघून गेला होता ज्या दिवशी तुझ्या आई जी माझ्या सुखदुःखाचा आधार होती ती मला एकट्याला सोडून कायमची निघून गेली. पण तू तर माझा एकुलता एक मुलगा असून पण आमच्यासाठी एवढा परका कसा काय झालास? ज्या आईने तुला तळहाताच्या फोडाप्रमाणे लहानाचा मोठा केला, तुझी एक झलक बघायला शेवटच्या श्वासापर्यंत वाट बघत होती. तुझं घर आणि तुझी नोकरी तुला तुझ्या आईपेक्षा जास्त गरजेची वाटली. स्वतःच्या आईची हालहवा विचारणे तर खूप दूरची गोष्ट आहे. तू तर तिच्या अंतिम संस्कारासाठी पण आला नाहीस. तू तर आम्हाला बोलण्यापुरते आजी आजोबा बनवलेस, पण कधी आमच्या नातवंडांना मांडीवर बसून खेळण्याचा अधिकार दिला नाहीस. बहुतेक आमच्या नशिबाचेच भोग असतील, नाहीतर आम्हीच तुला संस्कार देण्यात कुठेतरी कमी पडलो असेन, जे तू आमच्या चेहऱ्यावरचे भाव कधीच ओळखू शकला नाहीस.
पत्र वाचताना राहुल मध्येच थांबला. पत्र वाचताना डोळ्यापुढे अंधारे यायला लागली होती. मग परत वाचायला सुरुवात केली. राहुल, देवाकडे माझी एकच प्रार्थना आहे, जे दुःख म्हातारपणी आमच्या वाट्याला आले आहे त्या आयुष्यात दुसऱ्या कुठल्याही आईवडिलांच्या वाट्याला कधीच येऊ नये. पण आपल्या समाजात असणाऱ्या म्हाताऱ्या लोकांची अवस्था बघून मला जाणीव झाली आहे की असे अनेक लोक आहेत ज्यांना तुझ्यासारख्या मुलांमुळे नरकापेक्षा वाईट जीवन जगायला लागत आहे. त्यामुळे मला क्षमा कर, कारण मी माझी सगळी संपत्ती आणि हे घर वृद्धाश्रमासाठी दान केलं आहे. पण माझी मनापासून इच्छा आहे, जसं तू आमच्यासोबत वागला आहेस तसे तुझ्यासोबत होऊ नये. माझ्या आयुष्यातले शेवटचे क्षण मी खूप दुःखात घालवले आहेत. आज मी माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा निर्णय घेत आहे. मी माझा अंतिम संस्कार करण्याचा अधिकार तुझ्यापासून हिरावून घेत आहे. पत्र वाचताना राहुलचे हात आणि आवाज कापायला लागला होता, तरी पण तो वाचत होता. पत्रात पुढे लिहिलं होतं, तसंही मी दुःख सहन करतानाच माझं मन खूप आधीच जळून गेलं आहे. हे शरीर फक्त दिखावा आहे. राहुल, तू तुझ्या आईची शेवटची इच्छा तर पूर्ण करू शकला नाहीस, पण माझ्या शेवटच्या इच्छेचा मान ठेवशील अशा आशा करतो. मी माझं मृत शरीर दवाखान्याला दान करत आहे, म्हणजे हे नाशवंत शरीर कुठल्या तरी गरज असणाऱ्या लोकांच्या उपयोगी येईल. झालंच तर मला क्षमा कर. पत्र वाचून झाल्यावर राहुलच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं. तो गुडघ्यावर बसून जोरजोरात रडायला लागला. पण आता पश्चाताप करण्यासाठी खूप उशीर झाला होता. बाहेर ॲम्ब्युलन्सचा आवाज आला. त्याच्या वडिलांचं मृत शरीराला घेऊन गेले. एक एक करून गावातले लोक आणि पाहुणे निघून गेले आणि राहुल मात्र त्या घरात बसून त्याने केलेल्या चुका आणि आईवडिलांच्या बाबतीतला निष्काळजीपणा आठवत राहिला. आज त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली होती, पण त्या सुधारण्यासाठी त्याचे आई वडील या जगात नव्हते.